स्वागत आहे माहीस रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला चमचमीत भरलेलं वांगं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. घरातून वांगं घेताना काटेरी बघून घ्यायचं. तर आता आपण वांगं कट करून घेऊया. तर वांग्याचा अर्धा देठ आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि जे काटे आहेत ते काढायचे आहेत. तर एका वांग्याच्या 4 फोडी करून असं वांगं कट करून घ्यायचं आहे. वांग्याचा मसाला तयार होईपर्यंत आपण वांगी पाण्यात टाकूया. वर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये शेंगदाणे खरपूस मंद आचेवर भाजून घ्यायचं आहेत. शेंगदाणे भाजून झाले की त्यामध्ये सुकं खोबऱ्याचे काप पण आपल्याला भाजून घ्यायचं आहेत. आणि खोबऱ्याचे काप थंड झाले की मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. त्यामध्ये शेंगदाणे आणि सुकं खोबरं बारीक केलेलं टाकायचं. त्यामध्ये हळद टाकायची, घरगुती काळा मसाला टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि लसूण आणि कोथिंबीर चेचून घेतले ते टाकायचं आणि 1 चमचा तेल टाकून सर्व मसाला मिक्स करूया. आणि वांग्याच्या फोडीमध्ये जेवढा बसेल तेवढा आपण दाबून हा मसाला भरायचा आहे. वांग्यामध्ये मसाला भरलेला आहे. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तेल टाकायचं. तेल गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये मोहरी जिरं तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि एक बारीक चिरलेला कांदा लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊया. लालसर झाला की त्यामध्ये जो आपण वांग्यामध्ये भरलेला मसाला होता तो राहिलेला आपण तेलामध्ये मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाला मस्त परतून झाला आहे. त्यामध्ये भरलेली वांगी टाकायची, 2-3 मिनिटं परतून घ्यायची आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि 4-5 मिनिटं आपण वाफवून घेऊया. मिनिट झाले की वांगी खाली वरती करायची. पुन्हा एकदा आपण ताट झाकून ठेवूया. बघू शकता आता आपण झाकण काढूया. तर वांगं शिजलेलं आहे. तर वांगं शिजलेलं कसं ओळखायचं, तर वांग्याचा देठ बोटाने दाबायचा, तो शिजला की समजायचं वांगं व्यवस्थित शिजलेलं आहे.